आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
नाशिक महानगरपालिकेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरामधील राजकीय वातावरण तापू लागलं आहे. सिडकोमधील प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये निवडणूक रणधुमाळीला जोर चढताना दिसतोय आणि या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकोणतीस मधनं इच्छुक उमेदवार अजिंक्य चुंभळे यांनी आपल्या प्रचाराचा विधिवत असा शुभारंभ केला आहे. गणेश चौक येथील श्री गणेश मंदिर तसेच पावननगर येथील पावन गणेश मंदिर या ठिकाणी देखील विधिवत पूजा आणि दर्शन घेऊन अजिंक्य चुंभळे यांनी प्रचाराचा श्रीगणेशा केला. प्रचाराची सुरुवात करताना त्यांनी गणरायांच्या चरणी आपल्या उमेदवारीचं स्वप्न अर्पण करत प्रभागामधील सर्वसामान्य नागरिकांच्या विकासासाठी काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी चुंभळे तसेच बाजार समितीच्या विद्यमान सभापती कल्पनाताई चुंभळे, बाजीराव चुंभळे, उद्योजक विवेक पाटील, प्रतापदादा चुंभळे, नंदू पवार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. प्रचाराच्या पुढील टप्प्यामध्ये अजिंक्य चुंभळे यांनी आपल्या सहकाऱ्यांसह प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील विविध भागांमध्ये घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधण्यास सुरुवात केली आहे. नागरिकांना परिचय पत्रकाचं वाटप करत त्यांनी आपल्या विचारांची, विकासाच्या दृष्टिकोनाची आणि प्रभागाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी असलेल्या योजना मांडल्या आहेत. विशेषतः पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, युवकांसाठी संधी आणि महिलांच्या सक्षमीकरणावरती भर देण्याची भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. अजिंक्य चुंभळे यांची ही संपर्क मोहीम प्रभागामधील मतदारांमध्ये विशेष चर्चेचा विषय ठरतोय. ज्येष्ठ नागरिक, महिला तसेच तरुण वर्गाकडनं त्यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. सर्वसामान्य कुटुंबाशी जोडलेली प्रतिमा, अभ्यासू नेतृत्व आणि विकासाभिमुख दृष्टिकोन यामुळे अजिंक्य चुंभळे यांच्याकडे प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील मतदार मोठ्या अपेक्षेनं पाहत आहे असं चित्र सध्या दिसून येत आहे.
श्रीराम. मी अजिंक्य शिवाजीराव चुंभळे, मी प्रभाग क्रमांक एकोणतीस मधून उमेदवारी क- करत आहे. भारतीय जनता पक्षाकडं मी विनंती केली आहे की मला उमेदवारी मि- मिळण्याबाबत, कारण पाहिजे तसा अजून या प्रभागाचा विकास झालेला नाही. त्यामुळं लहानपणापासून मला समाजसेवेची सवय आहे, कारण माझे वडील पण सलग दोन हजार सालापासून नगरसेवक आहे. काही हा एकोणतीसचा अर्धा भाग जो आहे इथून मागं, तो त्या अगोदरपासून आमच्या प्रभागात होता. दोन हजार बारा साली माझी आई पण इथून कल्पना शिवाय चुंभळे इथून निवडून आली. त्यामुळे माझी अशी मी पक्षाकडे विनंती केली की मला तुम्ही या प्रभागातून संधी दिली पाहिजे. आज देवा भाऊ असेल, रोहन भाऊ असेल, भूषण नाना असतील, रोहित भाऊ, योगेश भाऊ, सर्व सर्वांची इच्छा आहे की कोणीतरी आपल्यातला एक मित्रांपैकी एक उमेदवार गेला पाहिजे, निवडणूक लढली पाहिजे की सर्वसामान्यांमधून की तो हाकेला जागला पाहिजे आणि वेळेवर उपलब्ध पाहिजे. त्यामुळे मी माझे जे मार्गदर्शक आहे गिरीशभाऊ महाजन, मी त्यांच्याकडे भाऊंकडे विनंती केली आहे की तुम्ही यावेळेस मला इथून संधी दिली पाहिजे, नक्की संधीचं सोनं करल, एवढं सांगू इच्छितो.
आज अ, प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये तरुण तरुण तडफदार उमेदवार अजिंक्य अण्णा चुंभळे हे निवडणूक प्रचार भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून चालू करत आहे. सर्वात महत्त्वाचं, अजिंक्य अण्णा चुंभळे यांना जो त्यांचा फॅमिली बॅकग्राऊंड आहे, ते पूर्ण वारसा त्यांचा राजकीय वारसा आहे. त्यांना माहीत आहे इलेक्शन कसं लढायचं, कसं जिंकून यायचं, हे अजिंक्य अण्णा चुंभळे यांना आणि चुंभळे परिवाराला हे माहिती आहे. ते आणि अजिंक्य अण्णा चुंभळे यांच्याबरोबर आमची पूर्ण टीम ही काम करणार आहे आणि अजिंक्य अण्णा चुंभळे यांना मोठ्या मताधिक्याने आम्ही निवडून आणणार आहे. सर्वात महत्त्वाचं, अजिंक्य अण्णा चुंभळे आणि चुंभळे परिवार हे काही नाशिक महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर नाही ना, त्यांना नाशिक महानगरपालिका त्यांचा धंदा नाही. अजिंक्य अण्णा चुंभळे आणि चुंभळे परिवार यांना केव्हाही फोन केला तर ते फोन उचलतात, स- प्रतिसाद देतात सामान्य जनतेला. आणि आमच्यासारख्या त्यां- त्यांचे मित्र आमच्यासारखे असल्यामुळे तुम्ही आम्हालाही फोन केले तरी आम्ही त्याला प्रतिसाद देणार. आणि अजिंक्य अण्णा चुंभळे यांना जर तिकीट मिळालं बी जे पीचं तर अ, प्रचंड मतांनी निवडून द्यावे, ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किरण अहेर, सी चोवीस तास, नाशिक.